नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना तुमची जी गेल्या चार पाच दिवसापासूनची डिमांड होती की टोमॅटोचा व्हिडिओ पाहिजे, त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओचा विषय करपा असेल, झांतो असेल, त्याचप्रमाणे फुटवा आणि फुलांची संख्या कमी का मिळते, त्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. संक्षिप्त स्वरूपात व्हिडिओचा विषय तुम्हाला सांगतो. करपा, झांतो, फळावरील ठिपके आणि फुटवा मिळवण्यासाठी असंच कामकाज जर केलं तर शंभर टक्के त्या ठिकाणी तुम्हाला चांगलं उत्पादन मिळाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर आपण ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत त्यांचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
नमस्कार, मी प्रवीण दत्तू शिंदे, राहणार वलखेड, तालुका दिंडोरी.
आपला मोबाईल नंबर.
चौऱ्याण्णव झिरो तेहतीस तेहतीस एकशे बारा.
आपल्याला डॉक्टर किसानबद्दल म्हणजे किती दिवसापासून ओळखता तुम्ही, काय मार्गदर्शन मिळालं आणि काय अनुभव आहे?
सर, तसं आपला मागच्या वर्षी पण एक डाळिंबातल्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये एक व्हिडिओ झाला होता.
बर,
डाळिंबासाठीच तुम्ही आले होते आणि तेव्हापासूनच <clears throat> एक नातं तयार झालं आपल्यातलं. आणि मग मध्यंतरी वांगे होते, त्यानंतर आता परत टमाटे, डाळिंबे, या माध्यमातून मार्गदर्शन हे सतत चालूच आहे.
एकंदरीत हे मार्गदर्शन घेऊन काय अनुभव आला, का तुम्ही सातत्याने मार्गदर्शन घेताय?
मार्गदर्शन घ्यायचं सर, ब मोकळं सांगायचं म्हणजे सचिन तेंडुलकर आज भारतरत्न मिळवलं त्यांनी, पण त्यांना कोणीतरी गुरु होते, मोहन आचरेकर सर. तसं प्रत्येकाला एक गुरुची गरज आहे आणि एक सही डायरेक्शन ज्याला आपण म्हणतो ते आम्हाला तुमच्या माध्यमातून मिळते.
मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आता की ज्या ज्या शेतकऱ्यांना प्लॉट तुमचे वीस पंचवीस दिवसाचे असतील, तीस पस्तीस दिवसाचे असतील, तुम्हाला करपा झांतो येऊच द्यायचा नाही, फळांवर टिपका येऊच द्यायचा नाही आणि त्याचप्रमाणे जास्तीत जास्त फुटवा मिळून सेटिंग करायचे त्या शेतकऱ्यांसाठी नीट ऐकून घ्या. जसाही तुमचा वीस पंचवीस दिवसाचा प्लॉट असेल, फुलं निघायला सुरुवात होतात, त्यावेळेस जास्तीत जास्त फुटवा जर मिळायचा असेल तर करपा आणि झांतो येऊ द्यायचा नाही म्हणून सारख्या फवारण्या करण्यापेक्षा झाडाची प्रतिकार क्षमता कशी वाढवता येईल, जमिनीतून आपण काय दिलं केलं पाहिजे. सा सातत्याने पाऊस सुरू आहे, मग अशा वेळेस वीस पंचवीस अठ्ठावीस तीस दिवसाला एकरी एक लिटर त्या ठिकाणी हॅपी न्यूज आणि पाच किलो झिरो साठ वीस पाचशे ग्रॅम बोरान हे ॲप्लिकेशन दिल्यानंतर एक दिवस जाऊ द्यायचं आहे. फुलं कुठंतरी लागायला सुरुवात झाली, एखादं फळ सुपारीच्या आकाराचं दिसतंय, त्याच वेळेस तुम्हाला दोनशे लिटर पाण्याला स्पॉट किलर अडीचशे मिली आणि कोसाईड दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. काही शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रमावस्था असते, गैरसमज असतो, समज गैरसमज ज्याला आपण म्हणतो की कॉपर किंवा कोसाईडचा वापर केला तर फुलं गळतात. कॉपरचा वापर करू नका, सीओसीचा वापर करू नका. कोसाईड आणि स्पॉट किलरचा स्प्रे जर तुम्ही या दरम्यान दिला तर पुढे जाऊन सेटिंग झाल्यानंतर फळावर कुठल्याही पद्धतीत जो काही फोड येतो किंवा जे ठिपके येतात, काळा ठिपका येतो, काळी टीक येते, ती येणारच नाही. हा प्रिव्हेंटिव्हमध्ये स्प्रे केल्यानंतर तुम्हाला दुसरा अन्नद्रव्य व्यवस्थापन सहा ते सात दिवसांनी करायचं आहे. एकरी एक लिटर प्लॅटिनम, चार किलो पॉवर सोल्युशन दहा चाळीस चाळीस याने तुम्हाला फुटवा जास्तीत जास्त मिळून पानांची प्रतिकार क्षमता वाढणार, फुलांची संख्या जास्त मिळणार आणि सेटिंग चांगलं होणार. नीट लक्षात घ्या, स्पॉट किलर आणि कोसाईडचा स्प्रे झाला, त्याच्यानंतर तीन चार दिवसांनी तुम्हाला स्प्रे करायचा आहे. त्या ठिकाणी एखादा चांगला कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना पानाची फोटोसिन्थेसिस, ज्याला आपण म्हणतो प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली करायची असेल त्या ठिकाणी अकरा चौवेचाळीस अकरा पाचशे ग्रॅम झेडएलेक्स अडीचशे मिली आणि डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह व्हेजिटेटिव्ह ग्रोथ तुम्हाला त्या ठिकाणी करायची, फुटव्यांची संख्या जास्त मिळवायची, पानाचे फोटोसिन्थेसिस वाढवायची, नागाळी येऊ द्यायची नाही. त्यासाठी अकरा चौवेचाळीस अकरा डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह आणि झेडएलेक्स असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. त्यानंतर तुम्ही जे काही हॅपी न्यूज दिलं, दोन स्प्रे दिले, एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि चार किलो पॉवर सोल्युशन दिलं. आता फळ सेटिंग व्हायला सुरुवात झाली, त्यावेळेस सूर्यप्रकाश जर मिळाला तर सिस्टमॅटिक आंतरप्रवाही बुरशीनाशकची फवारणी करत असताना त्या ठिकाणी तुम्हाला एकरी चारशे मिली एकरी चारशे मिली फिलियाचा स्प्रे त्या ठिकाणी गेला पाहिजे किंवा ॲमिस्टार ऑप्टी एकरी दोनशे मिली, दोघांपैकी एक कुठलाही सिस्टमॅटिक बुरशीनाशकचा स्प्रे. प्रमाण एकरी आहे, एकरी पाणी तीनशे चारशे पाचशे लिटर लागू द्या. तुमचं वीस गुंठे क्षेत्र असेल त्याच्या निम्म करा, तीस गुंठे क्षेत्र असेल पंच्याहत्तर टक्के घ्या, दीड एकर असेल दीड पट घ्या, अशा पद्धतीने त्या ठिकाणी फवारणी करून घ्या. आता फळांचं सेटिंग झालेलं आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना पुन्हा एकदा प्रश्न येतोय की आता जे सेटिंगला प्लॉट आहेत बऱ्यापैकी सेटिंग झालंय, पंधरा वीस दिवसात प्लॉट सुरू होणार आहे, खालून पानं पिवळे पडतायत, गेरव्याचा प्रादुर्भाव दिसतोय, वरती दांडा करपा दिसतोय, त्याचप्रमाणे फळावर छोटे छोटे व्हाईट स्पॉट दिसत आहे. त्या शेतकऱ्यांना दोन फवारण्या खूप महत्त्वाच्या सांगतो या ठिकाणी. जिथं जिथं फळावर व्हाईट स्पॉट दिसत आहे तिथं पहिला स्प्रे करत असताना स्पॉट किलर स्पॉट किलर अडीचशे मिली, पाचशे मिली घेतलं तरी चालेल, जास्त प्रभाव असेल तर दोनशे लिटरला पाचशे मिली स्पॉट किलर आणि कोसाईड दीडशे ते दोनशे ग्रॅम. त्याच दिवशी जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर टेककॅल आणि पाच किलो कॅल्शियम नायट्रेट जर दिलं तर चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात हा रोग थांबल्याशिवाय राहणार नाही, याची शाश्वती मी स्वतः तुम्हाला देतो. हे करून बघा, हे शंभर टक्के केल्यानंतर जागेवर हा रोग थांबला जाईल. त्यानंतर त्याच दरम्यान फळ पोखरणारी अळी तुम्हाला त्रास देणार आहे, नाग अळी त्रास देणार आहे, त्या ठिकाणी तुम्हाला वायोगो ऐंशी मिली, मोवेंटो ओडी दोनशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी केला गेला पाहिजे. त्यावेळेस परत एकदा शेतकऱ्यांना अडचणी येतात, करप्या रोगाचा प्रादुर्भाव आहे, फळांवर टीक येते, काळी टीक येते, फळ पोसायला अडचणी येतात, फळाची फुगवण होत नाही, त्याचप्रमाणे पानं टिकत नाही, खालून पानं पिवळी पडतायत, त्यावेळेस वरतून फवारणी घेत असताना दोनशे लिटरला मेरिऑन ऐंशी मिली टचअप पाचशे ग्रॅम. व्हिडिओ नीट लक्षात घ्या, वेगवेगळ्या स्टेजेसला वेगवेगळ्या फवारण्या आपण कशा केल्या पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ मी सांगतोय.
वीस पंचवीस तीस पस्तीस दिवसाला फुटवा कसा मिळवायचा तिथं तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, त्याच्यासाठी
सतराने खूप
आणलं तरी चालेल.
व्हिडिओ व्यवस्थित बघणं गरजेचं आहे. तुम्ही बघत आहात सातत्याने आपला नाशिक विभाग असेल, सोलापूर, सांगली असेल, सगळीकडे पावसाने थैमान घातलंय. आपल्याला सूर्यप्रकाश, सूर्यनारायणचं दर्शन लवकर मिळत नाहीये. अशा वेळेस आपले पिकं जगवत असताना आपल्याला वापसा कंडिशन मिळत नाहीये, वापसा कंडिशन मिळत नाही, सिस्टमॅटिक बुरशीनाशकांचा वापर आपल्याला त्या ठिकाणी करता येत नाही. जसंही तुम्हाला थोड्याफार प्रमाणात दोन चार दिवसातून सूर्यप्रकाश मिळतो त्यावेळेस मी सांगितल्याप्रमाणे सिस्टमॅटिक औषधांच्या फवारण्या करणं गरजेचं असेल. अधिकाधिक फुटवा चांगला कसा मिळवायचा, जास्तीत जास्त फुलांची संख्या मिळून त्या फुलाचं फळामध्ये रूपांतर करण्यासाठी एक स्प्रे तुम्हाला सांगतो. ज्या वेळेस तुम्हाला फुलं पूर्ण प्लॉट पिवळा दिसतोय, फुलाचं फळामध्ये रूपांतर करायचंय, फुलं येण्यासाठी हॅपी न्यूज नंतर आर्या झिरो बावन्न चौतीस बोरांचा स्प्रे तुम्ही करतायत. पाऊस सुरू आहे, पावसामध्ये व्हिडिओ तुम्ही बघतायत, नीट लक्षात घ्या. दोन गोष्टी या ठिकाणी लक्षात घ्यायच्या आहेत. ज्या वेळेस फळा फुलाचं फळामध्ये रूपांतर करायचंय पण सेटिंग चांगलं होत नाही, पूर्ण पंजाला त्या ठिकाणी दहा फुलं आहे पण तीन तीनच फळाचं रूपांतर होत आहे, त्या ठिकाणी दोनशे लिटरला ताक तीन ते चार लिटर पर्यंत, गूळ एक ते दीड किलो पर्यंत, दालचिनी पावडर पन्नास ग्रॅम, झिंक शंभर शंभर ग्रॅम आणि मध शंभर मिली असा एक स्प्रे जर तुम्ही दिला तर भरपूर असं सेटिंग तुम्हाला होईल. सेटिंग कितीही चांगलं करून घेतलं तर तुमच्याकडं फळावर टीक आली नाही पाहिजे, झांतो आला नाही पाहिजे. हे लक्षात घेण्यासाठी पहिल्या वीस पंचवीस दिवसापासून मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की कुठंतरी फुलं यायला सुरुवात झाली, एखादं दोन फळ आपल्या पूर्ण प्लॉटमध्ये सेट होताना दिसतंय, त्यावेळेस पहिला स्प्रे घेत असताना स्पॉट किलर अडीचशे मिली, कोसाईड दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे घ्या. आणि त्याच दरम्यान जर तुम्हाला चांगला सूर्यप्रकाश मिळाला तर तिथं एक सिस्टमॅटिक स्प्रे घेत असताना फिलिया एकरी चारशे मिली असा एक स्प्रे जर तुम्ही घेतला तर तुम्हाला कमीत कमी फवारण्यांमध्ये टोमॅटो पिकामध्ये चांगलं उत्पादन त्या ठिकाणी घेता येईल. आपलं टार्गेट असं असावं की एकरी कमीत कमी पंधराशे ते अठराशे कॅरेट. मी जास्त सांगणार नाही, यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही अनेक व्हिडिओ बघितले असेल, चार हजार कॅरेट, पाच हजार कॅरेट, इतकं माझ्यात ताकद नाही, मी देखील काढून देऊ शकत नाही. परंतु एक शब्द तुम्हाला देतो की तुमचा उत्पादन खर्च कमी ठेवून एकरी पंधराशे ते अठराशे एक नंबर कॅरेट, एक नंबरचा माल हा मार्केटमध्ये जाताना तुमचा उत्पादन खर्च हा प्रोडक्शन कॉस्ट ज्याला आपण म्हणतो, प्रोडक्शन कॉस्ट ही एकरी त्या ठिकाणी आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन फवारणीचं नियोजन हे पस्तीस चाळीस जास्तीत जास्त पंचेचाळीस ते पन्नास हजारापर्यंत राहिलं पाहिजे. तुमचा इतर पुतळी असेल, तुमचा मजुरांचा खर्च असेल तीस चाळीस हजार रुपये, जर ऐंशी नव्वद हजार रुपयामध्ये तुम्ही अठराशे कॅरेट मार्केटला नेता एक नंबर क्वालिटीचे दोनशे अडीचशे रुपये भाव भेटतोय, त्या ठिकाणी तुम्ही पैसे तुमच्या हातात किती येतात, खर्च वजा जात हे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल. म्हणून सुरुवातीपासून प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण कसं कामकाज करत गेलं पाहिजे, वीस पंचवीस दिवसापासून चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये सुरुवातीला कशा फवारण्या घेतल्या पाहिजे आणि जे प्लॉट चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न साठ दिवसाचे आहे, ज्या प्लॉटांना अडचणी येत आहेत फळांवर, फळावर त्या ठिकाणी मी सांगितलं व्हाईट स्पॉट येत आहेत, तीन चार दिवसामध्ये काळी टीक पडते, त्यासाठी तुम्हाला दोन फवारण्या मी सांगितल्या.
या आकाश पुढे.
पहिली फवारणी तुम्हाला घ्यायची स्पॉट किलर पाचशे मिली, कोसाईड दोनशे ग्रॅम, त्याच दिवशी जमिनीतून एकरी एक लिटर टेकॅल पाच किलो कॅल्शियम नायट्रेट. एक दिवस गॅप गेला, सिस्टमॅटिक फवारणी करत असताना फिलिया एकरी चारशे मिली या जर फवारण्या घेतल्या आणि फळाची ग्रोथ तुम्हाला चांगली मिळवायची, फळाची साईज चांगली मिळवायची, फळामध्ये गर चांगला मिळवायचा आहे, फळाचं वजन चांगलं मिळवायचं आहे, तर पंचेचाळीस पन्नास पंचावन्न दिवसाला एकरी पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, पाच लिटर फोरस्ट्रोक, चार किलो गूळ ही स्लरी जर तुम्ही दिली तर अतिशय चांगलं दर्जेदार फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ तुम्ही बघितला, तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून असा व्हिडिओ कुठल्याही चॅनलला पाहायला मिळाला नाही, मिळणारच नाही. मी स्वतः जाहीररित्या सांगतो की मिळणारच नाही. वीस ते चाळीस दिवस, चाळीस ते साठ दिवस कसं कामकाज केलं पाहिजे, फळांवर येणारा ठिपका असेल, करपा असेल, नागळी असेल, फळ पोखरणारी अळी असेल, फुटवा असेल, पानाची फोटोसिंथेसिस असेल, या सगळ्या गोष्टी कशा माध्यमातून आपण त्या ठिकाणी केल्या गेल्या पाहिजे. त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.